आपण एका भगवंताला आणि बाबाला एक प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महात्यागी बाबा गुरुदेव जी को प्रणाम, परमात्मा नमस्कार. भगवत प्राप्ती करता निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूर मंडळाच्या वतीने आणि महात्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आजचे नवे मासिक हवन कार्य श्रीमान्य पटवारी साहेब यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले आणि त्यानिमित्त एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीला नियता बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आम्हा सगळ्यांचे सद्गुरू या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. बाबांच्या कार्यामध्ये सहकार्य करणारी आई, आपला उर्वरित आयुष्य देणारी आई, आई वाराणसी बाबांची देवी ज्योतिका आई सुद्धा आत्मरूपी उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा प्रणाम. त्या चर्चा बैठकीला अध्यक्ष म्हणून लाभलेले श्री चंद्रपूर परिसरातील मार्गदर्शक यादवराजी पराते साहेब, साहेबांना माझा नमस्कार. उपाध्यक्ष श्री गिरधरजी लांजेवार साहेब, मार्गदर्शक नागपूर साहेबांना माझा नमस्कार. ज्यांच्या हस्ते आज हे नवे मासिक हवन कार्य पार पडलं, ज्यांचं नियोजन आहे श्रीमाननीय दिलीपजी राऊत साहेब, मार्गदर्शक हरेराव साहेबांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे सूत्र संचालन करणारे विजयजी शिवरकर साहेब यांच्या यांना सुद्धा माझ्या नमस्कार. मंच का मंचक मोठा आहे. त्याचप्रमाणे आदरणीय मार्गदर्शक मंडळी जगदीशजी कुंभारे साहेब, हरेजी सूर्यवंशी साहेब, रवीजी लांजेवार साहेब, रवीजी लांजेवार साहेब, सोरते साहेब आरमोरी, दयारामजी मेसराम साहेब मार्गदर्शक गडचिरोली, गोविंदरावजी चट्टे साहेब मार्गदर्शक सुरबोळी, गिरुपुंजे साहेब मार्गदर्शक दुर्गापूर, अंकुजी चौकर साहेब मार्गदर्शक कोरची, आडगे साहेब मार्गदर्शक देऊळगाव आणि आदरणीय मंच मंच मोठा आहे, सगळ्यांचं नाव घेता येणार नाही. आणि आमच्यासोबत चंद्रपूरहून आलेले आमचे बाबांचे सेवक, समोर बसलेले माझ्या बाबांचे सेवक, माझ्या बाबाच्या परिवारातील सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. आजची ही नव्या मासिक हवन कार्याची चर्चा बैठक तत्व शब्द नियम आणि सेवकांना घडून आलेले अनुभव यावर होत आहे. आज माझाही नंबर कसा लागला माहीत नाही. माझी इच्छा नव्हती की आज बोलावं म्हणून, कारण की दोन दिवसापूर्वीच माझ्या कानाचं ऑपरेशन झालं, तरी पण शब्द निघाला. आता उपाध्यक्ष साहेब जास्त मोठा घास मारू नका म्हणून लहानसा घास मारा.
सेवक बंधू भगिनींनो, हा मार्ग अनुभवाचा आहे आणि ह्या इथं जिथले सेवक बसलेले आहेत कोणत्या ना कोणत्या परिस्थितीनं भूतबाधेचे म्हणा किंवा व्यसनाधीन झालेला परिवार. आता मी ह्या मार्गात कशासाठी आलो मला माहिती, कारण की मलाही होस नव्हता ह्या मार्गात आलो, पण दुसऱ्यांदा काही कर्माने चुकले माझे वडील आणि मी दुसऱ्यांदा जेव्हा ह्या मार्गात आलो माझ्या पत्नी भेटला. ह्या मार्गात प्रत्येक आलेला सेवक कोणत्या ना कोणत्या अडी अडचणीमधून इकडे तिकडे भटकला आणि मग जिथं कुठंच खारा लागला नाही तर मग येतं कुठं तो एक अगरबत्तीवाला. पहिले अगोदर आपल्याला एक अगरबत्तीवालेच म्हणायचे. आम्ही ह्या मार्गात एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये जेव्हा जुळलो तेव्हा मोजके सेवक होते. चर्चा बैठक आमच्या भागात झाली तर जास्तीत जास्त दहा किंवा पंधरा ते पाच सात गाव मिळून. आज ह्या चर्चा बैठकीमध्ये शे पाचशे सेवक राहतात. आम्ही बघतो कोणत्याही कोण्या कोपऱ्यात गेलो, आज या घरमालकांनी घरमालकीनबाईंनी जे उदाहरण सांगितलं आपण मार्गात येण्याचं, खरोखर त्यांना झगडा की एक वैद्य म्हणते तुला कोण वाचवते ना भगवंत म्हणते तुला कोण मिटवते. ह्याप्रमाणे एक छोटासा अनुभव सांगतो. आमच्या भागामध्ये दुर्गापूर परिसरात सन्माननीय गिरीपुंजे साहेब मार्गदर्शक यांच्याकडून त्यांचे कार्य सुरू होते. त्यांचे मागं खूप दुर्गर परिवार आणि एक भिसर परिवार. त्या परिवारामध्ये एका जाणत्यानं असं केलं की आमच्या भागातील सर्व सेवक रात्र रात्रभर त्यांच्याकडे आम्ही जागत होतो आणि त्या जाणत्याने माझ्याशी संवाद साधला की तुमचा भगवंत मोठा की माझी असुरी शक्ती मोठी, तर बघून घेऊ म्हणे. मी बा तो त्याला एकच म्हणला, मी तुला बघू शकत नाही, माझा भगवंत तुला बघेल, अरे तुला अशी वेळ येईल की स्वतःच्या पायावर चालणे योग्य राहणार नाही. मला लिंबू भारू भरून दिले. गिरीपुंजे काकाजी मार्गदर्शक यांनाही माहिती आहे परिस्थिती. मी तीन लिंबू खाल्ले त्याचे. मला तुझा भगवंत मोठा असेल, जेवढं करायचं कर, त्या घरवाल्याला सोड, माझ्यावर कर, माझ्या मुलावर कर, तुला हिंमत असेल तर माझ्या मुलाला लिंबू दे. आणि तीन लिंबू एक दीड तासात तीन लिंबू मी ग्रहण केले. भगवंता काय घडवायचं तू घडव.
त्याच्यानंतर त्यांनी खूप केला, खूप महिने, सहा महिने, वर्षभर. आणि मी त्याला म्हटलं होतं, कोण्या कोण्या मार्गाने तू मला एक दिवस माझ्या पाया पकडशील आणि तू म्हणशील की खरोखर तुमचा मार्ग खूप कठीण आहे. आणि काही वर्षानंतर मी जसा बोललो होतो, माझ्या मुखातून जे शब्द निघाले होते, भगवंता या परिवाराला वाचव किंवा ह्या जाणत्याला सद्बुद्धी दे. आणि मी त्याला बोललो होतो. आणि काही वर्षानंतर खरोखर आपल्या पायावर चालणे योग्य नाही, वाकड्या पायाने चालत होता. सन्माननीय दिलीप साहेब माहीत असेल, बरोबर आहे. आणि आज त्याला अशी नौबत आली की या चंद्रपूर सोडून जावं लागलं. कसं आहे आपला भगवंत? या मार्गात आपण प्रवेश तर केला, पण तत्व, शब्द, नियम हे अंगी उतरवणं हे खूप गरजेचे आहे. जल रही सत्य की जोत, जल रही सत्य की जोत, उसे मिटा सकता है कौन? अरे जिसकी रक्षा करे बाबा हनुमान जी, महान त्यागी बाबा जुगदेव जी, उसे मिटा सकता है कौन? म्हणून आपण बोलताना कुठेतरी चुका होतात, प्रत्येकाशी चुका होतात, तर चुकाही आपल्या लक्षात येऊन चुकीची माफी मागणं हे तेवढंच गरजेचं आहे. आता दोन दिवसाच्या अगोदर पंचवीस सव्वीस तारखेला आपला चंद्रपूरला कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही थोडंसं, आता आम्हाला मोबाईलचा सवय नाही, पण लोक थोडंसं आता कुंभारे साहेब मोबाईल पाहत आहे. तसेच आमचे अंडरस्कर साहेब, आमचे मित्र, यांनी मला बोलून दिले, तुमच्या लक्ष कुठं आधी मोबाईल पाहता, बरोबर बोलले, त्यांचं वाईट वाटलं नाही, पण बोलल्या गेल्यात मी मजाकीच्या ओळीने मी तुम्ही बैऱ्या मी बैरा नाही असंही बोलून गेलो मी. झालं काय, दोन दिवस गेले आणि माझ्या कानाला आवाज येणं बंद झाला. दोन दिवसाच्या अगोदरच ऑपरेशन केला, बहाणा काय झाला, सर्दी कानामध्ये गेली आणि मी त्यांना माफी मागितली, भगवंताच्या वेळेस माफी मागितली. हो, कदाचित ते नसेल, होणारी घटना असेल, पण आम्ही सेवक आहोत. कुठंतरी आपण जोपर्यंत नमणार नाही तोपर्यंत जमणार नाही. म्हणून माफी मागणे झालेली चूक असो वा नसो, कारण की बाबांनी सांगितलं मला माफी मागून काही ना काही फायदा नाही, ज्याचं मन दुखवलं असेल त्याला माफी मागणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी त्यांनाही माफी मागितली. काय झालं, फक्त एक मजा केली तर दोन चार हजारचा फटका लागला. आता कानामध्ये माझ्या लागूनच आहे. म्हणून बोलते चालते वेळी मी तर याच्यानंतर खूप लक्षात ठेवीन की कसं मला बोलायला पाहिजे, पण बोलण्याच्या कधी कधी होते. भगवंत दयाळू आहे म्हणून आपल्या चुका माफ करतो. समजा भगवंत दयाळू नसता तर फक्त सापच केला असता, माफ कधी केला नसता, तर आपण अशा चुकाही केलं नसतो आणि एवढी आपल्या अंगामध्ये मस्ती आली नसती, मनमानी केली नसती. वेळाच्याही बंधन आहे, सांगण्या खूप सांगण्यायोग्य खूप आहे. एक छोटंसं उदाहरण, छोटंसं सांगतो, अनुभव आत्ताच ऐकलेलं. नागपूर मौदाजवळ एक कोपरा गाव आहे. त्या कोपरा गावातली घटना सांगतो. करोडो करोडोपती अरबोपती पार्टी आहे. कुंभारी कोपरा म्हणून गाव आहे. बहुतेक युट्यूबवर कुंभारे साहेबांना माहित आहे तो अनुभव. सहा ते सात वर्षाचा मुलगा त्याच्या लघवीमध्ये ब्लड, संडासला गेला तर संडासमध्ये ब्लड. महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेर बाहेरचाही त्याचा इलाज केला, पण काही आराम झालेला नाही. पूर्ण थकला. आणि मौदा मौदामध्ये आश्रम आहे, नागपूर एवढा प्रख्यात आहे, परमात्मा एक मार्ग माहीतच असेल त्याला, पण त्याचा काही विश्वास नव्हता. आणि खूप कानेकोपरे फिरलं. नागपूरच्या दवाखान्यात जेव्हा ऍडमिट केलं, त्या मुलाला सोडून गेले, पती पत्नी येऊन गेले की तो डॉक्टरनी सांगितलं फक्त वाट बघा, एक दीड तास किंवा दोन तास किंवा एक दिवस किंवा दोन दिवस, हा मुलगा आम्ही असा धर्तीवर कोणताही डॉक्टर जन्माला आले नाही तर तुमच्या मुलाला वाचवू शकेल. आई वडील वापस आले, हताश होऊन वापस आले, मुलाला तिथंच ठेवून गेलं. आणि हताश होऊन पारडीमध्ये भांडेवाडीमध्ये मार्गदर्शक आहेत अरुणजी लाडोकर, यांच्याकडे आपल्या नातेवाईकांच्या सोबत गेले आणि रडायला लागले की असं असं आमच्या मुलाची परिस्थिती आहे की डॉक्टरनी सांगितलं की एक किंवा दोन दिवस वाट बघा. त्यांनी परिस्थिती जाणून घेतली लाडोकर साहेबांनी आणि त्यांना सांगितलं की तुमची इच्छा काय आहे, तुम्ही मार्गात मरण्यास तयार आहे का? असे तर मेलच आहे. हो की म्हणजे शब्द दिला, फक्त काय दिला, शब्द दिला. लाडोकर साहेबांनी दिला, तुम्ही एक काम करा, अगोदर भवनामध्ये जा आणि तिथं फक्त प्रणाम करा आणि फक्त एवढंच बोला की भगवान बाबा हनुमानजी महात्यागी बाबाजी या मार्गात आम्ही मरण्यास तयार आहोत, आमच्या मुलाची अशी परिस्थिती आहे. आणि काय चमत्कार होते तो बघा, नंतर मी तुम्हाला सांगतो काय काय झालं. एवढा प्रणामच केला भवनामध्ये जाऊन, भवनामध्ये जाऊन प्रणाम केला, हे भगवंता, मी माझा मुलगा अशा अशा परिस्थितीमध्ये इकडे तिकडे हलवलो, नागपूरच्या दवाखान्यात टाकला होता. त्या डॉक्टरने सांगितलं एक किंवा दोन दिवस याला कोणी वाचवू शकणार नाही, काय घडवायचं तुम्ही घडवा भगवंता, मी मार्गास मरण्यास तयारी आहे. दीड ते दोन तासात नागपूर दवाखान्यातून फोन आला की तुमचा मुलगा थोडस हालचाल करत आहे. कशी कृपा आहे. तसेच परत आले मार्गदर्शकाकडे, साहेब अशी अशी परिस्थिती आहे, माझ्यासमोर अजून फोन लावा, माझ्यासमोर अजून फोन लावा. आणि फोन लावून बोलले तर तिथली परिस्थिती त्यांचे कोण नातेवाईक थांबले होते, त्यांनी सांगितले की दहा पंधरा पर्सेंट मुलाला आराम आहे. मग विधी त्या मार्गदर्शकाच्या सांगण्यानुसार दिली आणि तीन सात दिवसाचे कार्य केले. तीन दिवसाच्या कार्या कार्यामध्ये त्या डॉक्टरनी सांगितलं याला कोणती बिमारी आहे काय आमच्याही समजमध्ये आले नाही, तुमचा मुलगा सुखरूप आहे, तुम्ही घेऊन जा. कशी कृपा आहे. फक्त घेणारा पाहिजे, देणारा देत आहे, घेणारा पाहिजे आणि त्याचं आत्मसात करणाराही पाहिजे. नाही तर मग आमचं काम हुआ मेरे काम हुआ मेरे से निकल मेरे डेरे से असं बोलून चालणार नाही. बोलण्यालाही खूप आहे, अनुभव खूप आहे, दोन तास बोललो तरी कमीच पडते. आणि प्रत्येकाचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलं होतं मोठा लाडू खाऊ नका, छोटा लाडू खा, त्यांच्या विनंतीला मान देऊन मी माझ्या बोलण्याला एकच विराम देतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार.